चिखली तालुक्याच्या वतीनं जो हाहाकार पावसानं आपल्या तालुक्यामध्ये केला, त्यासाठी अतिशय संवेदनशीलपणे एक प्रश्न हेरून त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी हे आंदोलन या ठिकाणी तमाम सर्वच आमच्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी संपन्न केलं. त्याबद्दल सर्वप्रथम त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मीडिया जर पाहिला तरी दूरदर्शनवर विविध चॅनल्सद्वारे माहिती मिळते, लाईव्ह सगळे दृश्य दिसतात आणि सगळ्याच ठिकाणी पावसानं हाहाकार केला, अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण धरणं भरले. धरणं भरल्यानंतर आजूबाजूच्या गावामध्ये पाणी शिरलं. कुठेतरी धरणाचे गेट जर उघडल्या गेले तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा नदीच्या काठी असलेल्या सर्व शेतामध्ये पाणी घुसलं, पिकं वाहून गेलेत, गुरं ढोरं वाहून गेलेत, माणसं सुद्धा मृत्युमुखी पडले, रस्ते जाग्यावर राहिले नाही, विद्युत खांबा पडल्या, प्रचंड नुकसान आर्थिक असेल, सामाजिक असेल, कृषी विषयक असेल, या ठिकाणी घडल्याचं चित्र आम्ही पाहतो. आणि म्हणून या असंवेदनशील सरकारला की ज्यावेळेस विरोधी पक्षात होते त्यावेळेस सातबारा कोरा करण्याच्या वल्गना या लोकांनी केल्या. आज सत्तेत आल्यानंतर कुठेतरी सत्तेतही गैरमार्गानं आले, वाम मार्गानं आले, करोडो रुपये खर्चून आमदार फोडल्या गेले, पक्ष फोडल्या गेले आणि अशा परिस्थितीमध्ये सत्तेमध्ये आलेले हे सरकार आजही शेतकऱ्यांच्या प्रती कुठलीही संवेदना दाखवायला तयार नाही. आणि म्हणून आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी परवाच मराठवाड्यामध्ये जिथं सगळ्यात जास्त हाहाकार झाला तिथं दौरा केला. ते लातूरलाही गेले, लातूरहून त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातही आले, जालना जिल्ह्यातही आले, संभाजीनगरलाही आले आणि शेतकऱ्यांचे आसू पुसण्याचं काम त्यांनी केलं. शेतकऱ्यांना त्यांनी हिंमत दिली. त्यांनी सांगितलं की जर हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं नाही, शेतकऱ्यांना जर मदत केली नाही तर निश्चितपणे मी सुद्धा रस्त्यावर उतरेल. अशा पद्धतीनं उद्धव साहेब ठाकरे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना शब्द दिला. आणि म्हणून प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं शेतकऱ्यांसाठी काही ना काही आंदोलन करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्हा प्रमुखांनी परवा एक आंदोलन त्या ठिकाणी पुकारलं. त्यांनी सांगितलं की DPDC घ्यायला येणारे आमचे पालकमंत्री कुठेतरी नुसतेच झेंडा टू झेंडा, 15 ऑगस्टला झेंडावंदन झालं की 1 मेला झेंडावंदन करायचं, नंतर 26 जानेवारीला झेंडावंदन करायचं आणि कुठल्याही प्रकारे जिल्ह्याकडे पाहायचं नाही. अशा पद्धतीनं जर हे राबत असले, अशा पद्धतीने वागवत असले तर निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार नाही. म्हणून येताना या, परंतु दुष्काळ जाहीर करून या असं सांगितलं. परंतु तरीही निर्डावलेलं सरकार त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख काय करतात, किती कार्यकर्ते जमा होतील आणि जेवढे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये त्याला घुसू देणार नाही, आम्ही DPDC होऊ देणार नाही असा इशारा दिला. शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांपेक्षा चौपट पोलीस त्या ठिकाणी आणून ठेवले आणि हे आंदोलन हाणून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तरी सुद्धा आम्ही त्या पालकमंत्र्यांना निवेदन दिलं, त्यांनी आश्वासन तर दिलं दिवाळीपूर्वी आपण सगळं करू, परंतु हे करतील कारण हे दिरंगाई करणारं सरकार आहे, हे चुका करणारं सरकार आहे. मुख्य प्रश्नाकडे या सरकारचं लक्ष नाही. नाही तर आज एवढा हाहाकार उडला तर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना असेल, तहसीलदारांना असेल, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे, बैठका घेतल्या पाहिजे, त्यांना आश्वासन नाही वचन दिलं पाहिजे आणि कुठेही या शेतकऱ्यांचा दसरा असेल, दिवाळी असेल खराब होऊ नये म्हणून त्यांनी काळजी केली पाहिजे. परंतु हे सुस्त झालेलं सरकार आहे, हे झोपलेलं सरकार आहे. आता तुम्हाला जास्त दूर जायचं काम नाही, तुम्ही समोर पहा, तुमच्या सगळे जण बसलेले या डाव्या हाताला बोर्ड पहा, कृत्रिम तलावातच करणं आवश्यक आहे म्हणतो गणपतीचं विसर्जन. आता गणपती विसर्जन होऊन किती दिवस झाले, अजूनही या तहसील कार्यालयापुढचा हा बोर्ड गणपती विसर्जनाचा निघत नाही. एवढे हे अकार्यक्षम आणि यांचं लक्षही या ठिकाणी महत्वाच्या कामाकडे नाही. एवढी अतिवृष्टी झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा या ठिकाणी बोर्ड लावल्या गेले पाहिजे होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. निश्चितपणे शेतकऱ्यांची दिवाळी चांगली होईल, ओला दुष्काळ जाहीर होईल, शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत मिळेल. या ठिकाणी ज्या आमच्या गोरगरीब बांधवांना नुसतंच मोदीजींनी आश्वासन दिलं की 2025 पर्यंत एकही माणूस घरकुलाशिवाय राहणार नाही, आता 2025 उजाडलं आणि ते खतम व्हायची वेळ आली. परंतु आपल्याच तालुक्याचं उदाहरण घेतलं तर जवळजवळ 12,500 घरकुलं या ठिकाणी मंजूर आहेत. काहीचे काम सुरू झाले, काहीचे सुरू झाले नाही, काहीचे अर्धवट अवस्थेत आहेत. आणि कारण केवळ फक्त एकच की या ठिकाणी रेती नाही.
मध्यंतरी शासनानं वल्गना केल्या, महसूल मंत्र्यांनी वल्गना केली की आम्ही या घरकुलांना 5-5 ब्रास रेती आम्ही स्वतः गव्हर्नमेंट त्या ठिकाणी शासन देईल, परंतु काय अजून रेतीचा खडाही त्यांना मिळाला नाही. म्हणून त्यांना सुद्धा त्या मागण्या केल्या पाहिजे, त्यांची मागणी पूर्ण केली पाहिजे. कुठेतरी अतिवृष्टी झाली, आम्ही हातानं पाणी काढावं अशा पद्धतीनं या ठिकाणी विहिरीला काठोकाठ अनेक ठिकाणी पाणी आलं, अनेक ठिकाणचे बोर भरले, अनेक ठिकाणचे नद्या नाल्या ओढे सगळे तुडुंब भरून वाहत आहेत. ठीक आहे, खरीपाचं पीक गेलं, परंतु रब्बी प्रचंड प्रमाणात येईल अशी आशा निर्माण झाली. परंतु रब्बीसाठी लागती सिंचन व्यवस्था, सिंचनासाठी लागती इलेक्ट्रिक, म्हणून आम्हाला जर चांगला विद्युत पुरवठा मिळाला, आम्हाला जर 8 ते 10 तास आणि तीही दिवसा जर विद्युत मिळाली तर निश्चितपणे हे पीक तर हातचं गेलं, परंतु येणारं जे रब्बीचं पीक आहे तेही आम्ही चांगल्या पद्धतीने मिळवू शकू. म्हणून त्याही पद्धतीची मागणी आम्ही आज शासन दरबारी या ठिकाणी करत आहोत, केली आहे. आणि म्हणून आज त्या ठिकाणी चिखली तालुक्याच्या वतीनं हे आंदोलन पुकारलं गेलं. आज सकाळी जळगाव जामोद येथे तालुका प्रमुख संतोषजी दांडगे, आमचे जिल्हा प्रमुख गजाननजी वाघ आणि यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा मोर्चा शेतकऱ्यांसाठी त्याही ठिकाणी काढला गेला. जिल्हा प्रमुखांनी आंदोलन केलं, तालुका प्रमुखांनी आंदोलन केलं. प्रत्येक तालुक्यामध्ये ही आग आंदोलनाची जाऊन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निश्चितपणे हा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे, खंबीरपणे पाठीशी उभा आहे. आणि जर यातून काही मिळत नसलं तर निश्चितपणे उग्र आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याची जरी वेळ आमच्यावर आली तर आम्ही कुणीही मागे हटणार नाही. शेतकऱ्यांना शब्द आम्ही दिला होता, परंतु दुर्दैवानं आम्ही सत्तेमध्ये आलो नाही. परंतु ज्यांनी कर्जमाफीचा शब्द दिला, ज्यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचे शब्द दिले, कुठे पाळतायत? 3-3 4-4 महिने होईपर्यंत त्यांनाही पैसे मिळत नाही, कर्जमाफी नाही. नाही तर उद्धवजी ज्यावेळेस सत्तेमध्ये आले, तातडीनं कुठलाही कागद न लागता, कुठलाही सर्व्हर डाऊन आहे आणि कुठेतरी रांगेमध्ये उभं न करता तातडीनं 2 लाखापर्यंतची कर्जमाफी केली. आजही उद्धवजी ज्यावेळेस फिरतात ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे अश्रू पुसताना, त्यावेळेस प्रत्येक जण त्यांना तीच आठवण करून देतो. म्हणून या सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, आम्ही जाहीरनाम्यामध्ये शब्द दिले होते, आम्ही आलो नाही सत्तेमध्ये, हा भाग वेगळा. परंतु याचा अर्थ जागृत विरोधी पक्ष म्हणून त्यांना सुद्धा त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देणं, त्यासाठी रस्त्यावर उतरणं हे आमचं कर्तव्य ठरतं. म्हणून आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी आमची जबाबदारी प्रामाणिकपणे निभावत आहोत. आज हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलं. या आंदोलनाला मनसे असेल राज साहेबांची, या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, या ठिकाणचा शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, यांनी सुद्धा पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पुनश्च एक वार या ठिकाणी आमचे सगळेच जण आज आले. आता 4 वाजता तहसीलदारांना आपण निवेदन देऊ आपल्या मागण्याचं आणि त्यानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी संपेल असेही नमूद करतो. आमचे सर्वच शेतकरी बांधव, आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. निश्चितपणे हा लढा शेवटच्या क्षणापर्यंत आपण चालू ठेवू अशा प्रकारचा शब्द देतो. जिल्ह्यामध्ये असेल, जिल्ह्याच्या बाहेर असेल, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत असेल, शेतमजूर अडचणीत असेल, जे जे जनसामान्याचे नागरिकांचे प्रश्न असतील त्यासाठी रस्त्यावर उतरण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू असंही या ठिकाणी शब्द देतो. पुनश्च एक वार आपल्या सर्वांना येणाऱ्या दसऱ्याच्या, विजयादशमीच्या, दिवाळीच्या शुभेच्छा देतो. ही दसरा, ही विजयादशमी आमच्या सर्व शेतकऱ्यांना तसेच दिवाळी आनंदाची जाईल आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.